मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील बारा नंबरचा धडा माळीण गाव एक घटना या धड्याचे वाचन करू आणि त्यानंतर या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय आपण आज पाहणार आहोत. माळीण गाव एक घटना. पुणे जिल्ह्यातील डोंगरामध्ये वसलेले माळीण गाव. तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी प्रचंड पावसामुळे दरड कोसळून हे गाव गाडले गेले. त्यात मनुष्यहानी झाली. या बातमीने महाराष्ट्रच नव्हे तर सगळा देश हळहळला. या घटनेसंदर्भातील वर्तमानपत्रातील बातम्यांच्या शीर्षकांची ही कात्रणे. तर इथे शीर्षक म्हणजे हेडलाईन. न्यूजपेपरमध्ये जे हेडलाईन आहेत त्याला शीर्षक असे म्हणतात. तर त्या त्याचे काही कात्रणे इथे खाली दिलेले आहेत, आपण ते पाहूयात. मुलांनो, जी शीर्षके इथे स्पष्ट दिसतात ते आपण वाचूयात. सकाळी साडेसातला होत्याचे नव्हते झाले. माळीण गावाचा दरडीने घेतला घास. खाणी पवनचक्क्या धोकादायक. शोधकार्यासाठी साथी हात बढाना. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख. भूसंकलनानंतरच्या पुनर्वसनाची ऐशी तैशी. माळीण दुर्घटना नैसर्गिकच. सुन्न मने संततधार आणि मशीनची घरघर. मुलांनो, अशी अनेक कात्रणे या चित्रामध्ये आपल्याला दाखवलेली आहेत. जी स्पष्ट दिसतात ती आपण इथे वाचली. तर या सगळ्या शीर्षकावरून आपल्या लक्षात येतं की माळीण हे जे गाव आहे तिथे दरड कोसळली आहे. डोंगराची जी कडा आहे ती पडलेली आहे आणि त्यामुळे अख्खं गाव त्या दरडीखाली गे दबलं गेलेलं आहे. त्यामुळे खूप सगळी जीवितहानी झालेली आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये मदत दिली गेलेली आहे. आणि ही सकाळी साडेसात वाजता ही घटना घडलेली आहे आणि त्यावेळेस इथं दिलेलं आहे की सकाळी साडेसातला होत्याचे नव्हते झाले, म्हणजे सात सकाळी साडेसातला ही घटना झालेली असावी. तर या घटनेचं शोधकार्य सुरू आहे आणि ही दुर्घटना जी आहे ती नैसर्गिक आहे. हे सगळी माहिती आपल्याला हे कात्रणे वाचून मिळते.
पुढे पाहूयात, वरील बातम्यांच्या शीर्षकांची कात्रणे वाचा व प्रश्नांची उत्तरे लिहा. तर इथे जवळजवळ नऊ प्रश्न दिलेले आहेत, ते आपल्याला वाचायचे आहेत आणि हे शीर्षक जे आपण वाचले त्यावरून या प्रश्नांची आपल्याला उत्तरे लिहायची आहेत. यातला पहिला प्रश्न आहे, वरील बातम्यांची शीर्षके कोणत्या घटनेसंबंधी आहे? उत्तर, वरील बातम्याची शीर्षके ही पुणे जिल्ह्यातील माळीण गावच्या भूसंकलनासंबंधित आहेत. प्रश्न दुसरा, माळीण गावात साधारण किती कुटुंबे राहत होती? उत्तर, माळीण गावात चाळीस ते पन्नास कुटुंबे राहत होती. प्रश्न तिसरा, कोणत्या संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता? उत्तर, नासा संस्थेने या दुर्घटनेचा इशारा दिला होता. प्रश्न चौथा, मदतीची घोषणा कोणी केली, कशा स्वरूपात? उत्तर, मदतीची घोषणा राज्य सरकारने पैशांच्या स्वरूपात केली. प्रश्न पाचवा, ढिगाऱ्याखालून किती लोकांना जिवंत काढण्यात आले? उत्तर, ढिगाऱ्याखालून आठ लोकांना जिवंत काढण्यात आले. प्रश्न सहावा, ढिगाऱ्याखालचे मृतदेह काढण्यासाठी कोणी प्रयत्नांची पराकाष्ठा केली? उत्तर, ढिगाऱ्याखालचे मृतदेह बाहेर काढण्यासाठी एन डी आर एफ ने प्रयत्नांची पराकाष्ठा केली. प्रश्न सातवा, माळीण गावाबाबतची दुर्घटना कोणत्या ऋतूत आणि कोणत्या दिवशी घडली? उत्तर, माळीण गावाबाबतची दुर्घटना पावसाळा ऋतूत तीस जुलै दोन हजार चौदा या दिवशी घडली.
प्रश्न आठवा, शोधकार्यात कोणकोणत्या गोष्टीमुळे अडथळे आले? उत्तर, मोबाईल सुविधा आणि वीज पुरवठा नसल्याने शोधकार्यात अडथळे आले. प्रश्न नववा, माळीण गावातील लोकांना कोणी कोणी मदत केली? उत्तर, माळीण गावातील लोकांना एन डी आर एफ, डॉक्टरांची पथके, सरकारी यंत्रणा, जागरूक नागरिक या साऱ्यांनी मदत केली. पुढचा प्रश्न आहे, विचार करा, शोध घ्या. प्रश्न पहिला, या घटनेमागे कोणकोणती कारणे असतील असे तुम्हाला वाटते? उत्तर, नैसर्गिक संकट, पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल, नासाच्या इशाऱ्याकडे झालेले दुर्लक्ष. प्रश्न दुसरा, नासा ही संस्था कोठे आहे, ती काय काम करते याची शिक्षकांच्या मदतीने माहिती मिळवा. उत्तर, नासा ही अमेरिकेतील अवकाश संशोधन केंद्र आहे. ही संस्था भौगोलिक घटनांसंबंधित घडणाऱ्या घडामोडींचा अभ्यास करणारी सर्वात मोठी संस्था आहे. प्रश्न तिसरा, अशा प्रकारची घटना घडल्यावर त्या ठिकाणी कोणकोणत्या अडचणी निर्माण होत असतील? विचार करा व लिहा. उत्तर, अशा प्रकारची घटना घडल्यामुळे संदेशवहन सुविधा बंद पडल्याने दुर्घटनेच्या ठिकाणापर्यंत पोहोचणे आणि मदत करणे कठीण होऊन जाते. वीज पुरवठा खंडित होतो, मदत पोहोचण्यास उशीर होतो, जीवित व वित्तहानी होते.
प्रश्न चौथा, दुर्घटनाग्रस्तांना कोणकोणत्या स्वरूपात मदत करता येईल ते लिहा. उत्तर, दुर्घटनाग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी अन्न, पाणी तसेच वस्त्र यांचा पुरवठा लोकांना करता येईल. तसेच मदतीच्या कार्यात सहभाग घेता येईल. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.